Purushala Shambhar Gunhe Maaf. लेखक दि.बा. मोकाशी.
मी देवळात जाऊन येऊ? म्हणता म्हणता सोनी वळली आणि दोरीला धरून धाड धाड जिना उतरून गेली. वारूबाईनं एकदा बबनरावांकडे पाहिलं. ते गालात हसत होते. सोनीच्या विचारण्यात परवानगी मागणं नव्हतं. कुठे जाते फक्त तिनं कानावर घातलं होतं. वारूबाई रस्त्याकडच्या खिडकीकडे गेली. बबनराव म्हणाले, काही पाहू नकोस, ती देवळातच जाणार. तिथे दर्शन कुणाचं घेणार तेवढं मात्र विचारू नको. वारूबाई म्हणाली, सगळ्यांचीच कशी हो थट्टा करता? तिच्यावर लक्ष ठेवायला नको. कुठे जाते, काय करते? थांबा, माझे देवदर्शन राहिलंय. किती नजर ठेवलीस तरी ती हुल देईल. मूर्खपणा करू नकोस, आपल्या कामाला जा. म्हणजे ती कुणाला भेटते तुम्हाला ठाऊक आहे? ठाऊक काय असायचं आहे? ती तातडीनं देवळात गेली, यात सगळं आलं. देव तिचं भलं करू. मी आपली रोज काळजी करते. तुम्हाला माहिती असून तुम्ही बोलला नाहीत. कोण आहे तो? डॉक्टर आहे. 2 वर्षांखाली दवाखाना उघडला आहे गावात. वारूबाई म्हणाली, डॉक्टर आहे ना, मग ठीक आहे. ठीक कसा? डॉक्टर फसवीत नाहीत की काय? तुम्हीच सगळं बोलता. मला काय करायचं आहे म्हणा. सोनीची जबाबदारी तुमची आहे. तुमच्यासाठी मी तिची काळजी करते. मित्राची अनाथ मुलगी होऊन घेतलीत खरी, पण लग्न उरकेपर्यंत ती निखाराच आहे. थांबा, ती आली देवळातून की तिलाच विचारते. वेडेपणा करू नको. सोनी काहीही जगावेगळं करीत नाही. एकदा तू किंवा मी कुणीतरी आजारी पडू आणि तिच्या त्या डॉक्टराला घरी बोलवू व्हिजिटला. आता तू आत पळ, एक अशी येणार आहे एवढ्यात, त्याची केस चालायची आहे मला. ते 1947 साल होतं. 1947 साली तरुण मुलींनी देवळात जाण्याची पद्धत होती, फिरावयास जाण्याची नव्हती. संगमसारख्या तालुक्याच्या लहान गावी तर नव्हतीच नव्हती. त्यावेळी देवदर्शनाला महत्त्व होतं. दिवसातून 4 वेळा देवदर्शने केली तरी कुणाची हरकत नसे. त्यातून संगम गावाला नदी होती, 2 लहान घाट होते. गावात 10-12 देवळं होती, पण घाटावरचं शंकराचं देऊळ लोकप्रिय होतं. थोरांपासून पोरांपर्यंत सर्वांना ते सोयीचं होतं. तिथे हवा तेवढा उजेड व हवा तेवढा अंधार होता. समोर एक मोठी व 4 लहान अशा दीपमाळा होत्या. सभामंडपात नक्षीचे जाळ जूड दगडी खांब जवळजवळ होते.
खांबाच्या दोन्ही बाजूनं दोन माणसं गाभाऱ्याकडे निघाली तर एकमेकांना न दिसता त्यांना गाभाऱ्यापर्यंत जाता आलं असतं. देवळाची बांधणी बुटकी होती. देवळाबाहेर बसायला दगडी चौथरे होते. नदीला काही महिने पोहण्याजोगे व उरलेले महिने डुंबत पडण्याजोगे पाणी असे. गावातील कोणत्याही वास्तूपेक्षा देवळाच्या या वास्तूचे जास्त उपयोग होते. इतर अनेक उपयोग सांगत न बसता आपल्या विषयापुरते उपयोग सांगायचे तर गावातील वयात येणाऱ्या तरुण तरुणींची देऊळ ही शाळा होती. वाईट चांगल्या नजरांची ओळख तरुण मुलींना तिथेच होई. मुलं मुली तेथे होणाऱ्या कथाकीर्तनातील आख्यानातून प्रेमाची शिकवण देणारे भाग नेमके निवडीत. अशा या देवळात महिन्यापूर्वी सोनीची आणि डॉक्टर उद्धवाची गाठ पडली, म्हणजे पहिली दृष्टीभेट झाली. त्या दृष्टीनं दोघांनी एकमेकांच्या हृदयाचा वेध घेतला. आपल्याकडल्या वाईट नजरा टाळीत नको वाटणाऱ्या व्यक्तींपासून हुशारीनं लांबून वळसा घेऊन जात देवदर्शन करणारी सोनी उद्धवाच्या नजरेनं बेसावध झाली. तरुण तरुणींना परस्परांशी सहज बोलता येणाऱ्या आजच्या काळात 23 वर्षांपूर्वी म्हणजे 47 साली एका लहान गावात प्रेमिकात उत्पन्न झालेले व वाढीस लागलेले प्रेम वर्णन करून सांगणे कठीणच, पण त्याहूनही ते पटेल असे सांगणे कठीण. उद्धवच्या पहिल्या नजरेलाच सोनीची छाती धडधडली होती. पदर गळ्याशी गच्च आवळून मान खाली ठेवून उद्धव देवळाबाहेर गेलेला कळेपर्यंत मन गोंधळल्यामुळे पायात पाय अडकत असता तिनं कसे तरी देवदर्शन पुरे केले होते. खाली मान असताही तिला तो प्रदक्षिणा करायला गेलेला कळला.
Sample complete. Ready to continue?